नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज 25 तारखेपासून म्हणजे 25 सप्टेंबरपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईचे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन यात्रा सुरू झालेली आहे. वाशीमधून ही परिवर्तन यात्रा सुरू झालेली आहे आणि आजचा दिवस संपलेला आहे. आजच्या परिवर्तन यात्रेमध्ये एक्झॅक्टली कसा अनुभव राहिला आणि एक्झॅक्टली कोणकोणत्या गोष्टी नागरिकांच्या माध्यमातून समोर आलेल्या आहे, परिवर्तन यात्रेच्या समोर आलेल्या आहेत आणि परिवर्तन यात्रा करताना जो काही अनुभव एकंदरीत आलेला आहे आणि कोणत्या मुद्द्यांना हात घातलेला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. गजानन काळे साहेब, पहिली गोष्ट तर तुम्ही थकला असाल कदाचित, आता रात्र झाली आहे, 10 वाजून गेलेले आहेत, तरी पण तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि सकाळी पण तुमच्यामध्ये हीच म्हणतात ना आपण की शक्ती होती, एक हेच तेज होतं आणि आता पण तेवढंच तेज आहे.
नमस्कार.
मला सांगा, परिवर्तन यात्रा तुम्ही सुरू केली, श्री जागृतेश्वर मंदिर आपलं वाशी गावचं आहे, तिथून सुरुवात केलेली आहे. मला सांगा एकंदरीत पुरा दिवस कसा राहिला, थोडं सांगावं, कारण की आम्ही पण होतो, आम्ही येऊन जाऊन होतो, मात्र तुम्ही काही हॉस्पिटल्सला गेलेले आहेत, काही खूप विविध ठिकाणी गेलेले आहेत, हे आम्हाला कळालं, आमच्याकडे व्हिज्युअल्स आहेत.
अगदी अगदी. हो हो.
फक्त सांगा आता तुम्हाला एकंदरीत कसा अनुभव राहिला?
नाही, मला असं वाटतं ना की या महाराष्ट्राला आणि देशाला, म्हणजे मी थोडंसं मागे घेऊन जातोय, कायम विविध राजकीय पक्षांच्या संवेदनशील नेत्यांनी एक यात्रा काढलेल्या आहेत. म्हणजे जस्ट काही दिवसांपूर्वीच राजसाहेब स्वतः एक नवनिर्माण यात्रा म्हणून सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात फिरले, मराठवाड्यात फिरतायत, विदर्भात फिरलेत, अजूनही काही जिल्हे काही शहरं त्यांची राहिलेली आहे. मला कायम असं वाटलं की नवी मुंबई ते नवी मुंबईकरांचे प्रश्न समजून घ्यायचे असतील, शिवाय आम्ही काय केलंय काम हे जर नवी मुंबईकरांना सांगायचं असेल सातत्याने, तर याच्यासाठी एक संपूर्ण 8-10 दिवसाचा पहिल्या टप्प्यातली एक यात्रा काढायला हवी. त्याला काय नाव द्यावं काय नाही नाव द्यावं याच्यातून ते सुचलेला शब्द आहे आणि ती परिवर्तन यात्रा याचा आजचा पहिला दिवस होता. निश्चितपणे या संपूर्ण नवी मुंबईमध्ये मी नवी मुंबईच्या संदर्भातली काही पुस्तकं वाचलीत, काही परत एकदा वाचतोय, तर खूप पुरातन अशी मंदिरं आहेत आणि त्या मंदिरापैकी वाशी गावातलं आपल्या इथल्या प्रकल्पग्रस्तांनी हे केलेलं असं जागृतेश्वर मंदिर, जे शिवशंभोचं मंदिर आहे, त्याला आज अभिषेक घालून शिवशंभोचा आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडे प्रार्थना करून एक संकल्प करून ह्या यात्रेला आम्ही सुरुवात केली. संपूर्ण वाशी गावातून, वाशीमधून एक तास 2 तास ती रॅली निघाली. त्या रॅलीच्या माध्यमातून लोकांना नमस्कार करता आला, लोकांशी बोलता आलं. म्हणजे मला ते रॅलीला सुरुवात करत नाही तर मला आमचे 2 सफाई कामगार भेटले, ज्यांच्याशी मी हस्तांदोलन केलं, ज्यांच्याशी मला बोलता आलं. त्यांचं सांगणं होतं की साहेब आपण उत्तम काम करतायत, तुम्ही शिक्षणाच्या फी बद्दल जो विषय घेतलाय, कारण तो त्याला जास्त कनेक्ट आहे, कारण त्याचे 15-20 हजारचा पगार आहे.
त्याच्या बाजूला आमचं जे महापालिकेचं सेक्युरिटी आहे ते भेटले, जे त्या तलावाच्या संदर्भातली सगळी सेक्युरिटी करतायत. त्यांचं म्हणणं होतं की हॉस्पिटलचा तुम्ही जो विषय घेतला आम्ही तुमच्या सोबत आहोत, तो विषय लावून धरा, लोकांना हॉस्पिटलचं दर परवडत नाहीयेत. मग ते महापालिकेतले असतील, कारण महापालिका पूर्ण मोफत आता नवी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये मोफत औषधोपचार होत नाहीत. स्लिप देऊन बाहेरून तुम्ही 4-5 हजारची औषधं घ्या, अशाच पद्धतीचे प्रकार या सगळ्या नव्या मुंबईमध्ये सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांची आज जयंती होती, खूप मोठे मोठे नेते आज आलेले होते, खूप मोठी मोठी आश्वासनं दिली, पण आमचं माथाडी आहे तिथेच आहे ना, त्याला त्या महामंडळातून काही मिळतं ना त्याला ती घरं मिळालेली आहेत, ना त्याची जी घरं LIG मधली ती नियमित झालेली आहे. आज आम्ही अण्णासाहेबांना अभिवादन केलं, कर्मवीर भाऊराव पाटलांना अभिवादन केलं. तिथे मला काही मॉडर्न कॉलेजची मुलं भेटली, त्यांच्याशी बोलता आलं, कॉलेजच्या प्रश्नांबद्दलची चर्चा करता आली. मी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं, महाराजांचा जो पुतळा आहे ज्याच्या संदर्भात आम्ही बोललो की एक शस्त्रास्त्र संग्रहालय असायला पाहिजे. आज आम्ही ती कटिबद्ध होण्याची शपथ घेतली नवी मुंबईकरांच्या संदर्भात. त्यात सगळे प्रश्न मी मांडले. मग तो LIGचा मुद्दा असेल, हा मुद्दा असेल, तो मुद्दा असेल. सगळ्यात मोठी गंमत जी मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की नवी मुंबईतल्या वाशी इथल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कालबाह्य झालेली औषधं दिली जातात. आज ते दाम्पत्य आलं होतं आणि त्यांचा शिवांश म्हणून 2 वर्षाचं बाळ सुद्धा आलं होतं. आज हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही जे काही बोलायचं ते बोललेलो आहे. त्याचं जे काय RMO असेल, राठोड असेल, त्यांच्याशी संवाद साधला आहे. आमच्या सगळ्या मंडळींनी जाऊन आतमध्ये स्टॉक हे केला. बरं वाटलं की आमच्या पत्रकार परिषदेनंतर 19 तारखेच्या आज आम्ही सुरुवात करतोय. एकही आता कालबाह्य औषध महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये तुर्तास तरी नाही. हा मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दणका आहे. आम्हाला तिथे एक महिला भेटली, ती म्हटली हे असं असेल, तिने ते लाईव्ह पाहिलं, व्हिडिओ केले मी, तर म्हटले आम्ही आता याच्या पुढे लोकांमध्ये ती जनजागृती झाली की आता तुम्ही महानगरपालिका असेल नाही तर खाजगी हॉस्पिटलमध्ये असेल, तुम्ही औषधं बघूनच घ्या. हे दुर्दैव आहे की अजूनही त्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही.
साहेब, तुम्हाला तर माहिती आहे की फोर्टिसचा जो कराराच्या संदर्भामध्ये त्याच्याविषयी पण थोडं बोला, कारण की तुम्ही त्या ठिकाणी आज गेला होतात महानगरपालिकेच्या प्रथम संदर्भ रुग्णालय वाशीमध्ये.
हो हो मी त्या RMOंना विचारलं जे राठोड होते की म्हटलं या ही बाई तुमच्याकडे आली नाही की हे औषध असं असं आहे. म्हटलं एक सर्वसामान्य माणूस कुठल्याही वरिष्ठाकडे जात नाही, तो घाबरलेला अवस्थेत असतो. म्हटलं तुम्ही इथे काही तक्रारपेटी ठेवली आहे का की नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही पद्धतीने असलेल्या रुग्णावर त्याला न्याय मिळत नसेल, त्याच्यावर उपचार नीट होत नसतील, त्याला कालबाह्य झालेली औषधं दिली जात असतील, तक्रारपेटी नाही, कुणाला संपर्क करायचा ते नाही, कुणाचाही हेल्पलाईन नंबर नाही. सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की फोर्टिज हॉस्पिटलची आपण करार केलाय, अर्धी जागा महानगरपालिकेने त्यांना दिली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून, तिथे 5-10% आपला कोठा आहे. पण या संदर्भात किती नवी मुंबईकरांना याची माहिती आहे? आम्ही अभिजित बांगरांनाही ते विचारलं होतं, आत्ताच्याही आयुक्तांना मी तेच विचारलंय, जे काय डॉक्टर कैलास शिंदे आहेत ते, या संदर्भातली माहिती एक भिंत सोडली तर बाजूला महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे आणि त्याच्या बाजूला फोर्टिज हॉस्पिटल आहे. का महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एखादी पाटी लावत नाही, एखादा बोर्ड लावत नाही किंवा बॅनर लावत नाही की बाबा तुम्ही जर नवी मुंबईकर असाल, तुमच्याकडे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, तर तुम्हाला सुपर स्पेशालिटीची सुविधा म्हणून बाजूच्या फोर्टिज हॉस्पिटलमध्ये मिळू शकते. का फक्त राजकीय इथले जे कार्यकर्ते आहेत, राजकीय नेते आहेत, नगरसेवक आहे, आमदार आहे, यांनाच याची माहिती आहे आणि यांच्या जवळची जी लोक आहेत तेच फक्त याच्या संदर्भातली सोयी सुविधा घेतात. मी याच्यावर बोर्ड ठेवलं होतं, फोर्टिज हॉस्पिटल बरोबरचा तुमचा जर करार संपलेला असेल, फोर्टिज हॉस्पिटलच्या संदर्भात त्यांची काहीतरी केस सुरू आहे, त्या केसमध्ये गंमत आहे की सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टात त्या केसला महानगरपालिकेचे वकीलच जात नाही, वकीलच दिलेलं नाही. म्हणजे तुम्हाला फोर्टिज हॉस्पिटल बरोबरचा करार संपवायचा नाहीये का संपवल्यानंतर त्या केसमध्ये वकील द्यायचा नाही आणि महानगरपालिकेची बाजू मांडायची नाहीये? का ती जागा ताब्यात घेतली जात नाही आणि का तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होत नाहीये? आता काहीतरी खासदारांनी नवीन काहीतरी टूम काढली, मी तेही बघितलं. अहो आहे ते हॉस्पिटल चालवायला आपल्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही, आपल्याकडे डॉक्टर्स नाहीत, आपल्याकडे पुरेसे नर्स नाहीत, आपल्याकडे पुरेसे वॉर्डबॉय नाहीत. सगळीकडे फक्त भिंती उभ्या केल्यात. करोडोचे हॉस्पिटल दिघ्यापासून, ऐरोलीपासून, नेरूळपासून, वाशीपासून या सगळ्या गोष्टीचे आहेत. आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे आज या नवी मुंबईत आहेत. मग ते महानगरपालिकेचं हॉस्पिटल असेल किंवा खाजगी हॉस्पिटल असेल, रोज आम्हाला फोन आहे लोकांचे की अपोलो हॉस्पिटलला 2 दिवसात, म्हणजे मला सकाळी निघता निघता एक फोन होता की 2 दिवस का एक रात्र फक्त आणला आणि 10 आणि 12 लाख अपोलोचं बिल चाललं. रिलायन्स हॉस्पिटलची एवढी बिलं असतात. तर मला वाटतं म्हणजे तेरणा हॉस्पिटलचं तर आमचं काल परवा आहे की आम्हाला फोन केला एकाने, मी त्याचं ट्विट केलं होतं, मी रविवारी स्वतः आयुक्तांशी बोललो की बाबा त्याची 6 लाख रुपये भरले आणि 2 लाख रुपये भरलेले नाही म्हणून डेड बॉडी दिली जात नाहीये. जर हायकोर्टाचा निर्णय सांगतोय की तुम्ही अशा पद्धतीने जबरदस्ती करू शकत नाही, तुम्ही अशा पद्धतीने त्यांना डेड बॉडी न देण्याबद्दलची अडवणूक करू शकत नाही. रविवारी मी आयुक्तांना फोन करतो आणि मग त्याच्यानंतर ती हे आम्हाला संपर्क केलेले लोक आहेत, जे नाही आली ती त्यांची काय लूट चालू असेल, म्हणजे त्या माणसाने सोनं नाणं विकावं, घर विकावं, पण खाजगी हॉस्पिटलच्या तुंबड्या भरायच्या.
जी नाही आली त्यांचं तर
म्हणजे जो माणूस मेलाय, मी जसं त्या दिवशी बोललो की डेथ रेशो चेक करा, या खाजगी हॉस्पिटलचे डेथ रेशो चेक केले तर लक्षात येईल की हे मृत्यूचं फक्त सांगावे झालेले आहेत. लोकांनी जायचं, मरायचं आणि 20-20 25-25 लाख रुपये द्यायचे. जो गब्बर सिनेमा आला होता मध्ये अक्षय कुमारचा, त्यात ते सगळं आपल्या आरोग्य व्यवस्थेचं दिंडवडे काढले गेले की आम्ही माणूस ऍडमिट केला, तो एक मृत झालेला माणूस शासकीय हॉस्पिटलमधून तिथे घेऊन येतो, त्याच्यावर दाखवतात की आम्ही पुढचे 8 तास उपचार केलेत. सिनेमा हे समाजाचं प्रतिबिंब असतं आणि तेच प्रतिबिंब आज महाराष्ट्रात आणि विशेषतः नवी मुंबईत होते. या खाजगी हॉस्पिटलच्या लुटीबद्दल आम्ही बोलतोय, दुसरं कोण बोलत नाहीये.
मला सांगा, तुम्ही त्या फोटोच्या बाबत बोलता ते फलक नाहीये. महाराष्ट्र निर्माण सेना वाशी रुग्णालयाच्या बाहेर अशा बॅनर लावेल का मग?
100 मी तर आयुक्तांना बोललो त्या दिवशी रविवारी, मी 100 मी मी मी
नाही, महापालिकेला लावायचाच नाही, समजलोय ना. महाराष्ट्र मनसे नवी मुंबई लावेल की नाही तेवढं सांगा.
आज तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, फक्त वाशी हॉस्पिटलच्या बाहेर नाही, जेवढे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत नवी मुंबई महानगरपालिका, जे काय 15 20 25 जे काय असतील नोड वाईज 1 1 2 2 3 3, त्या सगळ्याच्या बाहेर आम्ही आता बॅनर लावणार आहोत की ह्या महानगरपालिकेचा करार झालेला आहे आणि तुम्ही मल्टी स्पेशालिटी सुपर स्पेशालिटी सुविधा घेऊ शकता.
नवी मुंबई महानगरपालिकेचे
असं आम्ही बॅनर लावणार आहोत, आम्ही पॅम्पलेट्स करणार आहोत, याचा मी एक व्हिडिओ करणार आहे की लोकांनी जावं आणि त्या सुविधा घ्याव्या. वेटिंग आहे, वेटिंग आहे ह्या कारणापोटी त्या लोकांना सुविधा मिळत नाही. म्हणजे माणूस मेला, एक सुसाईड झालं होतं आता या हॉस्पिटलमध्ये नेरूळच्या,
तेरणाच्या.
हे आमचे सचिन कदम आणि ही सगळी मंडळी गेली, गुन्हा दाखल झाला नाही. आणि मला त्या दिवशी आयुक्त सांगतात, अहो काय ते खाजगी हॉस्पिटल आहे ते. म्हटलं त्यांचे काय लूपहोल्स नाही आहेत का? तुम्ही परवानग्या देताना 10 गोष्टी त्यांच्याकडून मागता आणि 8 गोष्टीवर परवानगी देऊन जाता. कोविडमध्ये तर असेच हॉस्पिटल, किती चॅरिटीमध्ये हॉस्पिटल्स आहे DY Patil आणि यांचे, द्या ना आकडे की तुम्ही एवढ्या पेशंटला चॅरिटीमध्ये हे केलंय, महात्मा फुले योजनेमध्ये तुम्ही हे केलंय, MGM असेल तुम्हाला चॅरिटीचं लागू आहे, पण ते नाही. मला वाटतं या खाजगी हॉस्पिटलच्या लुटी संदर्भात या शिक्षण माफिया, शिक्षण सम्राट नाही आता, हे शिक्षण माफिया झालेत. फी टोकाची, डोनेशन टोकाचं, ऑटोनॉमस युनिव्हर्सिटीच्या नावाखाली 4-4 लाख रुपये इंजिनिअरिंगची फी, 4 वर्ष गेली तर 16 लाख रुपये झाले तुमचे या DY पाटीलच्या युनिव्हर्सिटीमध्ये. अभ्यासक्रम हे ठरवणार, फी हे ठरवणार, 16 लाख रुपये भरायचे एका पोराने फक्त इंजिनिअरिंगसाठी. बाहेर आल्यावर रोजगार आहे का? रोजगार तर ते बाकीच्या परराज्यातले येऊन मिळवतात.
16 लाख रुपये नुसतं फी घोलप साहेब, बाकीचं सगळं शैक्षणिक वेगळं. पण या शाळेच्या लुटीबद्दल, कॉलेजच्या लुटीबद्दल, खाजगी हॉस्पिटलच्या लुटीबद्दल, नोकऱ्यांबद्दल बोलणारं, ह्या मुलांना 80% नोकऱ्यांबद्दल बोलणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे. आणि नवी मुंबई तर आम्हीच बोलतोय, LIGच्या घरांच्या संदर्भात बोलणार आम्हीच बोलतोय. आता कुठे कुठे काल परवा काहीतरी जागा आल्यानंतर आमची री ओढायसाठी काही नेत्यांनी पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्री आले त्यांच्यासमोर बोलणी केली. अहो यांच्याकडून प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही, याला तिथं खूप लांब राहिले. अहो वाशीमध्ये दोन विषय, आज आम्ही हॉस्पिटलचा विषय घेतला.
ते जुहूच्या समथिंग बोलत होतात.
वाशी डेपो बांधून तयार आहे,
ओके.
का उद्घाटन करत नाही? वाशीमध्ये जुहू गावमध्ये जी काही 7-8 मजली आहे, त्यात जिम्नॅशियम आहे, स्क्वॅशचं हे सगळं आहे, चेस कॅरमचं हे सगळं आहे, आणि मोठ्या प्रमाणात जो स्विमिंग पूल आहे, म्हणजे याच्या एवढी वर्ष लागली महानगरपालिकेला, हे हसायचं की रडायचं की 1992-95 पासून आज महानगरपालिकेच्या स्वतःच्या मालकी हक्काचा तरण तलाव होतोय आणि त्या तरण तलावात सुद्धा अजून उद्घाटन नाही आणि नवी मुंबईकरांना फायदा नाही.
तरण तलाव.
म्हणजे ऐन निवडणुकीच्या वेळी कुठल्या तरी सत्ताधारी नेत्याची वेळ मिळणार आणि ते उद्घाटन करणार. नवी मुंबईमध्ये खेळाडू नाहीयेत नावाजलेले. अहो करा ना उद्घाटन उद्या परवा, घेऊ द्या ना वापर, आपल्या टॅक्सपेयरचा पैसा आहे ना तो, करोडो रुपये खर्च केलेत ना तुम्ही त्या गोष्टींसाठी. ज्यावेळी असं काहीतरी उभं करायचं असतं त्यावेळी सुद्धा नवी मुंबईतल्या खेळाडूंना विचारलं जात. हे इंजिनियर ठरवतात आणि यांना वाटतं असा स्विमिंग पूल असावा, असा असावा, तसा असावा, किंवा हे स्क्वॅशचं असं असावं, जिम्नॅशियम. अहो इथल्या खेळाडूंची कमिटी करा. महापालिकेला विनंती आहे माझी, इथल्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, एखाद्या ॲथलेटिक्ससाठी काय त्याला हे लागतं, म्हणजे गंमत आहे की त्या मला मी मध्ये त्या माळी सरांना भेटलो होतो, आपल्या नेरूळ जिमखान्याचे, तर वनमाळी सरांना भेटलो होतो. मला त्यांनी सांगितलं, यशवंतराव चव्हाण ते पलीकडे आपले जे सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि व्हॉलीबॉलसाठी, अरे गुडघे जातील लोकांचे. एखाद्या वनमाळी सरांसारखा माणूस असतो, त्यांचा मुलगा मोठा स्विमर आहे, देशाचं नाव गौरव आहे, I think Shubham Vanmali म्हणून.
Shubham Vanmali.
अशा लोकांना विचारा ना, ज्यावेळी क्रीडेच्या संदर्भात तुम्ही एखादी बिल्डिंग बांधताय, काहीतरी आणू पाहताय, तेव्हा इंजिनियरला जास्त कळेल की खेळाडूला? पण याचा विचार नाही. जसं प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात प्रकल्पग्रस्तांच्या अभ्यासकांना विचारलं जात नाही, तसं नवी मुंबईतल्या खेळाडूंना घेऊन तुम्ही इथली स्पोर्ट्स पॉलिसी करत नाही आहात.
इथल्या क्रीडेचं धोरण तुम्ही अवलंबत नाहीये. महानगर हॉस्पिटलच्या संदर्भातलं धोरण हेच धोरण वाशीमध्ये. अहो, महाराष्ट्र भवनची आज आम्ही शपथ घेतली. जे वाशीमध्ये महाराष्ट्र भवन आहे, जी 2 एकरची 4 एकरची जागा आहे, ज्याच्या संदर्भात आवाजच आम्ही मुळात उठवला. आमदार मंदाताई म्हात्रे प्रत्येक वर्षी फक्त पत्र देतात. 10 वर्ष मंदाताई आहेत आणि 10 वर्ष महाराष्ट्र भवनचा प्लॉट आहे तसाच. एक वीट नाही रचली त्याच्यावर, एक वीट. मी अभिनंदन आणि कौतुक जाहीर करतो रमेश पाटील साहेबांचं की त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये आमच्या कोळी बांधवांसाठी त्यांनी कोळी भवन बांधून घेतलं. कार्यक्रमाला कोण होत्या? मंदाताई. पण महाराष्ट्र भवनची वीट मात्र रचली गेली नाही. रमेश पाटील साहेब विधान परिषदेवर आमदार आहेत, मंदाताई विधानसभेवर 10 वर्ष आमदार आहेत, विधान परिषदेवर 6 वर्ष आमदार आहेत. 16 वर्षाच्या आयुष्यामध्ये राजकीय संविधानिक पद असताना महाराष्ट्र भवनची वीट रचली जात नाही. काय कौतुक करावं ताई तुम्ही सांगा. मी काय नाटा साहेबांसारखं बोलणार नाही, मी आदर ठेवतो तो. नाटा साहेबांनी सुद्धा ते बोलू नये. त्या आमदार आहेत, सन्माननीय आमदार आहेत. मी कामाचं मुद्द्याचं बोलेल. मी त्यांचं टेंडर काढेल, नाहीतर त्यांचं कुठे काम चालू आहे. हे नाहटा साहेब आपण IAS होतात, आपल्याला ही भाषा शोभत नाही. नवी मुंबई ही सुसंस्कृत राजकारण्यांची संस्कृती, इथे त्याच भाषेत बोललं पाहिजे. मी मुद्द्याचं बोलतो की महाराष्ट्र भवनची प्रत्येक वर्षी बजेटमध्ये तरतूद, बजेटमध्ये तरतूद, बजेट मग का होत नाहीये ताई? जर बजेटमध्ये तरतूद होते तर मग त्या संदर्भातले वीट का नाही? त्याचं भूमिपूजन आम्ही केलं होतं सिम्बॉलिक. आम्ही सिडको MD होते त्या दिवशी, त्यावेळेस मला वाटतं भूषण गगराणी साहेब, त्यांच्या कॅबिनच्या बाहेर आमच्या पोरांनी आंदोलन केलं, केस झाली, आमच्यावर आजही गुन्हा दाखल आहे. तिथे जो बोर्ड लावलाय ना घोलप साहेब की ही महाराष्ट्र भवनची जागा आहे आणि ते कोणी अतिक्रमण करू नये, तो बोर्ड सिडकोने आम्ही लावलाय, तो बोर्डच आम्ही लावलेला आहे, त्याचा खर्च आम्ही केलाय बोर्डाचा, कारण लोकांना कळावं की महाराष्ट्र भवन आहे, इथे बाकी काय झालं. आता तुम्ही पावसाळ्यात जा, सगळी गवतं सगळं सगळं उगवलं, त्याच्या प्लॉटची निगा राखली जात नाही हो. आणि आज आमची ग्रामीण भागातून मुलं येतात, ती मेडिकल कॉलेज इकडे, इंजिनिअरिंग कॉलेज इकडे, आर्किटेक्ट कॉलेज आहे, फार्मा, या मुलांसाठी पुरेसे हॉस्टेल नाहीये नवी मुंबईमध्ये.
बरोबर.
पोलीस भरतीसाठी मुलं येतात ह्या आपल्या कमिशनर साहेबांच्या इथे, त्या पोरांना जर एक दिवस, 2 दिवस, 4-4 दिवस परीक्षा पुढे गेल्या किंवा इंटरव्ह्यू असेल, हे असेल, आम्ही कशासाठी मागणी केली तिथे महाराष्ट्र भवन व्हावं, ह्या गोष्टीसाठी मागणी केली ना. मग त्या पोरांना का मिळत नाहीये? म्हणजे माझ्याकडे आज मी पुढच्या बैठकीत गौप्यस्फोट करेल सिडकोनी हॉस्टेलबद्दल मला काय दिलं ते.
घेणार आहे मी तोही विषय. पण हे महाराष्ट्र भवन हे स्वप्न आहे आमचं. आज आम्ही शपथ घेतली की आम्ही जीवाची बाजी लावू, पण आम्ही महाराष्ट्र भवन आता उभं केल्याशिवाय राहणार नाही.
आमदार बनल्यावरच म्हणजे का
मी आमदार होऊ न हो, मी तुम्हाला सांगतो आता परत एकदा, मी आमदार नाही, मी सिडकोचा विषय सोडवला, मी आमदार नाही, मी कामगारांचा विषय सोडवला, मी भावे नाट्यगृहाचा केला, सायन पण कोविडमध्ये लोकांचे, मी आमदार झालो नाही झालो, मी या शब्दालाच हे नाहीये की शैक्षणिक ऑडिट करून घ्यायचं करायला की नाही. मी आमदार नाही झालो तरी करून घे, कारण माझ्याकडे ती कायदेशीर बाबीची माहिती आहे. मी कोर्टात जाईल आणि कोर्टाला सांगेल याचिका दाखल करून की यांचं ऑडिट करा. जर
पॅरल आमदारकी उभी करता तुम्ही?
चॅरिटी कमिशनर अंडर तुम्ही तुमची संस्था आहे रजिस्टर, मी चॅरिटी कमिशनर यांनी ऑडिट करावं म्हणून मी हायकोर्टात याचिका दाखल करणार. मी हॉस्पिटलचं दरपत्रक असावं म्हणून जेवढे रुग्ण आहेत ज्या ज्या हॉस्पिटलच्या बाहेर सगळ्यांची सहमती घेईल, 1 लाख सह्या गोळा करेल, ही माणसं रस्त्यावर उतरतील आणि मी ते करून. आमदार होणं हे बघा ह्या नंतरचा विषय. जर लोकांना वाटत असेल तर आम्ही पर्याय म्हणून उपलब्ध आहोत की आम्ही हे लोकांच्या जगण्याचे मरणाचे विषय घेतोय, त्या विषयासाठी जर कोणीतरी लढतंय तर लोकांनी जर साथ दिली तर 100% परिवर्तन होईल. हे आता लोकांनी ठरवलं पाहिजे नवी मुंबईकर.
वाशी विभागातील जे जनता आहे त्यांना तुमचं काय आव्हान असेल?
बघा, नवी मुंबई आहे ना ही एक नाही नवी मुंबईची ओळखच आहे ना वाशी आहे, मी तेच म्हणतोय.
नाही, मला वाशी विभागाशी आणि वाशी विभागाचे तुम्ही प्रश्न घेतले आज.
नवी मुंबईच्या बाहेर जे आहेत ना, आपण जर बोललो ना की आम्ही नवी मुंबईत राहतो, अच्छा वाशीत राहता का, लोक सीवूड, नेरूळ, बेलापूर हा विषय नाही बोलत. वाशी हे नवी मुंबईचं हार्ट आहे, नवी मुंबईचं हृदय आहे. मोठ्या प्रमाणात IT park तिथे, मोठ्या प्रमाणात बुद्धिजीवी वर्ग तिथे राहतो, मोठ्या प्रमाणात साहित्यिक वर्ग तिथे राहतो. साहित्य संघ खूप जुनं साहित्य संघ कुलकर्णी काका ज्याचे आहेत, जिथे सातत्याने एक साहित्यिक सांस्कृतिक ऍक्टिव्हिटी होते, तो माणूस सोडला तर बाकी फार कोण राजकीय तर करतच नाहीत. म्हणजे किती जणांना त्या साहित्य संघात पुस्तकं किती इथून सुरुवात आहे. म्हणजे आम्ही की म्हणतो घर तिथे पुस्तक, आम्ही पोलीस तिथे पुस्तक, आम्ही सोसायटी तिथे पुस्तक, हे तरी आम्ही कार्यक्रम केलेत. म्हणजे यांचं मी मागे म्हणालो होतो की कुसुमाग्रज पासून तस्विरी ठेवलं त्यांना कळणार नाही, असे राजकीय नेते आहेत तिथले, अपवादात्मक एखादा सोडला तर. माझी वाशीकरांना हात जोडून विनंती आहे, माझी हात जोडून विनंती आहे, तुमचे प्रश्न समजून घेणारा, तुमच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा आणि तुमचे प्रश्न सोडवणारा असा लोकप्रतिनिधी तुम्ही पाठवा. तुम्ही ह्या ऐन कैन प्रकारे सर्व पक्षातल्या सर्व नेत्यांना संधी देऊन पाहिली.
काही जण 2014ला उभे राहिले, पडले, डायरेक्ट 2024ला उगवले आणि आज कुठेतरी सिडकोकडे, मुख्यमंत्र्यांकडे जाताना धावपळ करताना दिसतंय. संदीप नाईक 10 वर्ष तिथे आमदार होते, तिथे दिवे लावले नाही, आता इथे वाती पेटवायला आलेत. ताईंची तर बातच निराळी आहे की 10 वर्ष त्यांना काय करायचं परफॉर्मन्स. अनेकदा काय होतं, तुम्ही नगरसेवकही नसता, तुम्ही सामाजिक राजकीय काम फार केलेलं नसतं आणि अचानक आमदारकीची लॉटरी लागली की तुम्ही गोंधळलेले असता, तुम्हाला काय करायचं. ताईंना माझी विनंती आहे,
पण ताई नगरसेवक होते ना महापालिकेमध्ये,
तू गोंधळत नाही की त्यांचा परफॉर्मन्सच नाही ना, की तुम्हाला नगरसेवक करून डायरेक्ट तुमची विधानसभेचीच आहे ना लॉटरी, तुम्ही तिथेच परफॉर्मन्स दिलेला नाहीये विधान परिषदेमध्ये.
विधान परिषदेमध्ये
आज 10-10 वर्ष आम्ही काम करतोय लोकांसाठी. तर माझी वाशीकरांना विनंती आहे की आम्हाला तुमचे प्रश्न समजतात. वाशीच का, मला नवी मुंबईचे प्रश्न समजतात. मला सखोलपणे त्या प्रश्नांच्या आतमध्ये खोलपणे जाता येतं, मला मांडता येतं, मला प्रशासकीय अधिकाऱ्यांशी भांडता येतं. मी संजय मुखर्जी साहेबांना कन्व्हिन्स केलं त्या विषयावर. भूषण गगराणी साहेब होते आणि मुख्यमंत्री साहेब होते आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे होते की नाही, तुम्ही हे कशा कशा पद्धतीने पैसे कमी करू शकता. आणि ते आम्ही नुसतं बोललो नाही, ते करून आणलं.
सिडको लॉटरी धारकांना.
आम्ही फक्त काही GR नाही आणला. आज लोकांचे पैसे कमी झाले आणि लोकांना घरं मिळायला लागली.
धन्यवाद काळे साहेब. तर अशा प्रकारे वाशीची परिवर्तन यात्रा वाशी विभागाची संपलेली आहे आज, आणि आज महाराष्ट्र निर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी वाशी विभागातली काही प्रश्न समस्या जाणून घेतलेली आहेत. जसं आपण बोलू शकतो की सिक्युरिटी गार्ड्स आहेत, त्यांचे शालेय फीचे विषय आहेत किंवा वाढते खाजगी शालेय ज्या शाळा आहेत त्यांचे या शैक्षणिक शुल्क आहे, वाढते शैक्षणिक शुल्क खाजगी शाळांचं, त्याच्याविषयी ते बोलले, त्यांनी ती समस्या जाणून घेतली. आपल्या वाशी प्रथम संदर्भ रुग्णालय जे आहे महानगरपालिकेचं, त्यातली समस्या जाणून घेतली. त्या औषधांच्या एक्सपायरीच्या संदर्भात त्यांनी विषय मांडला. त्याचप्रकारे फोर्टीचा जो करार आहे त्या संदर्भात ते बोलले. त्यानंतर तरण तलाव जो जुहू गावामध्ये जी शिवसेनेची शाखा आहे पाठीमागे जो जलतरण तलाव महानगरपालिकेच्या माध्यमातून उभा राहतोय त्याच्या संदर्भात बोलले, डेपोविषयी बोलले. तर एकंदरीतच वाशी विभागातले हे काही जे 4-5 मुद्दे आहेत आणि खाजगी शाळा पण खाजगी शाळा पण खूप संस्थांच्या त्या ठिकाणी आहे, त्याच्या शैक्षणिक शुल्काविषयी त्यांनी जाणून घेतलं. तर येणाऱ्या दिवसांमध्ये आता 25 तारीख संपलेली आहे, तर 2 तारखेपर्यंत ज्याप्रमाणे ही परिवर्तन यात्रा जशी पुढे चालू राहील त्या प्रकारेच आपण याचा मागोसा आपण घेत राहणार आहोत. का गजानन काळे यांच्यासोबत आपण चर्चा करत राहणार आहोत. आता अपेक्षित आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये पाऊस जरी असेल तरी एक गजानन काळेसारखा व्यक्ती तुमच्यासाठी तुमच्यामध्ये येऊन तुमची सोबत मागत आहे परिवर्तनासाठी आणि ती परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून मागत आहे. त्यासाठी नवी मुंबईकरांनी याचा विचार करावा आणि गजानन काळे यांच्या समोर येऊन किमान तुमच्या विभागातले, जसं पुढे तुर्भे विभाग आहे, सानपाडा आहे, तुर्भे स्टोर आहे, त्यानंतर सानपाडा जुईनगर आहे, नेरूळ आहे, बेलापूर आहे, सीवूड्स आहे, तर या भागातील लोकांनी किमान समोर येऊन तुमचे समस्या कदाचित गजानन काळेंना माहिती नसेल, महाराष्ट्र निर्माण सेनेला माहिती नसेल, ते ह्या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून तुम्ही येऊन मांडावेत, जेणेकरून त्याची सोडवणूक करण्यास सदर पक्षाला सोपं पडेल. धन्यवाद.